पहिले मराठी बोल.
क्या नहीं बोला तो क्या करेगा?
तू न, तू पहले.
क्या करेगा?
हाँ, ठीक है ना, क्या कर बताएंगे ना.
क्या करेगा? क्या करेगा?
बताएंगा मैं क्या करने का.
जोरात म्हणा, जोरात म्हणा.
मी मराठी माणसाची माफी मागतो. माणसाची माफी मागतो.
मराठी विरुद्ध हिंदीचा वाद सध्या राज्यात गाजतोय. फक्त शहरांपर्यंतच नाही तर ग्रामीण भागातही आता असे वाद दिसू लागले आहेत. नांदेडमधल्या एका घटनेनं असाच प्रकार समोर आलाय. नांदेड बसस्टँडवर फक्त लघुशंकेसाठी 5 रुपये घेतले जात होते. या ठिकाणी एका व्यक्तीनं कर्मचाऱ्याला जाब विचारला तेव्हा त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली आणि मराठीत बोलण्यासही नकार दिला. त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी एंट्री घेतली आणि पुढे काय घडलं ते पहा.
मी इथं नांदेड बसस्थानकला आहे आणि हे जे इसम आहेत ते लघवीसाठी 5 रुपये मागत आहेत. आता यांची कंप्लेंट करणारच आहे मी. पण तुमचं नाव काय? नाव सांगा तुमचं.
क्या तू क्या है?
नाम बता.
कुछ नहीं नाम है.
खुद नहीं ना, तुम्हारा कंप्लेंट हो जाएगा. तुम पैसे ले लेना.
जाओ ना.
एक नंबर का.
जाओ ना.
एक नंबर के लिए पैसा ले रहे हो तुम.
यार, क्या कर रहा है?
करता मैं क्या करता करता तुम.
हाँ, जाओ.
तू पहिले मराठी बोल.
जाओ ना.
तू पहिले मराठी बोल.
क्या नहीं बोला तो क्या करेगा?
तू न, तू पहिले.
क्या करेगा?
हाँ, ठीक है ना, क्या कर बताएंगे ना.
क्या करेगा? क्या करेगा?
बताएंगा मैं क्या करने का. ठीक है, कोई बात नहीं. तू मराठी बोलत नाही ना, ठीक आहे. तू मराठी बोलत नाही ना, करतो काहीतरी. तू मराठी बोलत नाही ना, तू मराठी. हे लेडीज आहेत, हे लेडीज आहेत, यांच्याकडून 5 रुपये घ्यायला आहे, सूचे 5 रुपये घ्यायला आणि मराठी बोलत ठीक आहे, आणि मराठी बोलत नाही म्हणते.
भी जाओ, लेडीज के 5 रुपए लगते.
ठीक आहे, काहीच हरकत नाही.
इधर थांबा, थांबा. इधर आजा, मारते नहीं इधर. क्या बोला?
क्या कुछ
मराठी.
नहीं
लेडीज को गाली देता?
नहीं सर.
तू मराठी बोलतो की नाही?
जी बोलता.
मराठी येते की नाही तुला? मराठी नहीं बोलता, जा बोलता.
जी नहीं.
क्यों बोला फिर?
जी, ये बात कहाँ बोले?
मराठी आती नहीं?
प्रेमानं प्यार से अगर बोलते तो छोड़ देते ना हम.
त्याला अगर म्हणला असता मेरे को मराठी नहीं आती, मैं सीख रहा, तो तेरे को आते थे क्या हम? हाँ, इतकी दादागिरी, इतकी इतकी मस्ती आली का रे तुला बाहेर?
वो वीडियो में बहुत बाहेर.
माफी माग, माफी माग.
चांगले माफी माग मराठीतून. आपण शिकू त्याला मराठी.
ए मामा.
पाय पडू, पाय पडू.
ए मामा.
अरे नहीं मारता रे भाई.
मारते नाही आप.
मारा.
लेके चलो ना मैं, तुम चलो बोला.
जोरात म्हणा, जोरात म्हणा.
मी मराठी माणसाची माफी मागतो. माणसाची माफी मागतो. मी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची माफी मागतो. मी माफी मागतो. याच्यानंतर चूक होणार नाही. पण याच्यानंतर माझ्याकडून अशी चूक होणार नाही. हा, मराठी शिकशील ना? शिकतो की नाही? दमादमानं शिक. आता नंतर जर आरमूट बोलला कोणाला तर लई मारतो बेट्या.
आरमोट बोलायचं नाही, जी भाषा आहे ती.
मनसे कार्यकर्त्यांनी मराठीचा मुद्दा काढून संबंधित कर्मचाऱ्याला धडा शिकवला खरा, पण बस स्टँडवर लघवीसाठी 5 रुपये द्यावे लागत असल्याचा प्रश्न हा कोण लावून धरणार आणि सर्वसामान्य प्रवाशांसाठी कोण लढणार असाही प्रश्न उपस्थित होतोय. नागोराव भांगे पाटीलसह bureau report, Nanded, Lokmat.com.